चौदा ऑक्टोबर रोजी बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठी कारवाई करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने इस्लामी चौक, जुनी वस्ती, बडनेरा येथे चालणाऱ्या वरली मटका जुगाराच्या अड्ड्यावर छापा टाकलाय. या कारवाईत अशोक कालूजी चव्हाण वय पंचावन्न वर्ष आणि आबिद खान इब्राहिम खान वय पंचवीस वर्ष या दोन आरोपींना रंगेहात पकडण्यात आले. जुगाराचा तिसरा आरोपी अब्दुल सत्तार अब्दुल खलील मात्र फरार होण्यास यशस्वी झालाय. पोलिसांनी आरोपींकडनं वरली मटक्याच्या चिठ्ठ्या आणि रोख रक्कम असा एकूण पंधराशे साठ रुपयांचा माल जप्त केला आहे. या आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन बडनेरा येथे महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याच्या कलम बारा अ आणि भारतीय न्याय संहितेच्या कलम एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपी अब्दुल सत्तार याचा शोध पोलीस घेत आहेत.